आम्ही एवढी मेहनत करतो एवढं.
लक्ष नाही
मला एक गोष्ट क्लिअर करायची आज या ब्लॉगमध्ये की सांगा, आता समजा गणपती येणार, ठीक आहे, गणपतीमध्ये सगळे लोक डेकोरेशन करणार आणि समजा कोणी लास्ट टाइम कोणी केलं असेल का, कोणी केलं असेल, कृष्णाची मूर्ती केली असेल कोणी.
कर चल. अगोदर
फायनली बाबूला घ्यायला आलो आम्ही घरी आणि बाबूला पप्पांकडे चिपकून बसलाय, कोणाकडे जायला तयार नाही. आणि मग कसे पप्पी पप्पी करते, कसे प्रेम करते पप्पाला तू.
आता बघा. कपल डान्स करतो.
चला चल. आई
चलो महिंद्राच्या शोरूममध्ये आलो आहे. तर आपली गाडी बाहेर उभी आहे. तर आता DA टाकून घ्यायचं म्हणजे तर टाकू आणि नंतर बघू. गाडी तर भरपूरच आहे. हे गुड मॉर्निंग. हिला आता पकडून पकडून घेऊन आलो ब्लॉग स्टार्ट करायला.
जबरदस्ती ब्लॉग काढायला आणले मला.
तर तुमच्यासाठी खुश खबर आहे, कारण का आपण डेली ब्लॉग मोबाईलमध्ये करत असतो करत असतो वैतागलो. त्यामुळे आमचा एक मोबाईल ना म्हणजे हँडल ना होत, म्हणजे ब्लॉगची घ्या घ्या. तर आम्ही आता नवीन वस्तू घ्यायला चाललो, ते म्हणजे गोप्रो घ्यायला चाललेलो आहे गाईस. तर आपण गोप्रोमध्ये ब्लॉग स्टार्टिंग करूया, बघूया. माईकचा आवाज सर्व जरा चेंज होईल, एडिटिंग पण मी नवीन शिकलो आहे. सर्व आता मी तुमच्यासाठी टाईम द्यायचा आहे आम्हाला. तर तुला <laughs>
So welcome back to our YouTube channel Mister Sandy Mrs Komal. एवढी खुशी झाली का विसरले ब्लॉगची स्टार्टिंग कशी असते, काय भानामध्ये नाही, काय नाही, पोरगा कुठे काय नाही.
अरे यार, आणि किती मिनटं पहिले डन झाला आपला गोप्रो घ्यायचा?
5 मिनिटं आधी.
5 मिनटं अगोदर एक व्हिडिओ बघितली, गोप्रोनी प्रगती वाढते, गोप्रोनी क्लिअरिटी वाढते, गोप्रोनी व्हॉइसचा आवाज नीट होणार. तर असं काय काय बघून बघून बोलत चला गोप्रो घेऊन टाकूया एक.
पण खरं सांगू का, लय भीती पण वाटते, फाटायला लागली आता माझी तर पूर्ण. कशी घेणार तुम्ही लोक एवढे घाण घाण कमेंट करतात ना, एवढं डोकं सटकतं ना माझं.
अगं लक्ष नाही द्यायचं, लक्ष नाही द्यायचं.
आम्ही एवढी मेहनत करतो एवढं. मला एक गोष्ट क्लिअर करायची आज या ब्लॉगमध्ये की सांगा, आता समजा गणपती येणार, ठीक आहे, गणपतीमध्ये सगळे लोक डेकोरेशन करणार आणि समजा कोणी लास्ट टाइम कोणी केलं असेल का, कोणी केलं असेल, कृष्णाची मूर्ती केली असेल कोणी, काय डेकोरेशन, आणि तेच बघून आम्ही केलं, तर असं थोडी झालं कॉपी झालं.
कर चल. अगोदर
हे तर फेस्टिवल आहे, हे बारसं पाचवी हे सगळं करणं आपल्याला आहेच.
हां, अन्नप्राशन,
असं नाही का आपण कोणाची कॉपी करतो.
बड्डे मंथ.
अन्नप्राशन झालं, बड्डे झालं, ते आधी झालं आणि आम्ही नंतर केलं, कारण आमचं बाबू छोटा आहे, त्याच्यामुळे आम्हाला 1-2 महिने लेट करावं लागतं. आणि ठीक आहे चला केलं तर काय झालं, मग आम्ही कोणाला इन्फ्लुअन्स होऊन केलं किंवा काय केलं, पण करतोय ना आम्ही, काहीतरी नवीन करतोय, काहीतरी दाखवतोय.
अगं हे बघ ते ऐक ना एसके, हे जे कमेंट करणारे असतात ना ते काहीच नाही करत, ते फक्त आपल्या कमेंटवर वाईट बोलायला येतात.
त्याच्यामध्ये पण डिमोटिवेट करायला कमेंट करायला काय
त्यांचं एवढं मनावर घेतलं ना आपण तर खरंच गाईज आम्ही मागे राहू. तुम्हीच सांगा, जे पण चांगले फॅन्स आहे थोडंफार करतो. आमचे फॅन्स अलग आहे, दुसऱ्यांचे फॅन्स अलग. आमच्याकडे जितकं पोहोचेल तेवढं आम्ही पुढे पाठवतो. तर आणि अजून दुसरे बघून ते कर, त्यांचे फॅन्स अलग आहे, ते पुढे पाठवतात. असं प्रगती होत जाते. असं कोणी थोडी कोण कोणाची कॉपी करतो. सर्व फंक्शन अलग अलग असतात.
पण केलं तर केलं, पण कॉपी नाही बोलू शकत आपण.
म्हणजे आम्ही लोक एकदम ठीक आहेत, पण तुम्ही लोक काय काम करता ते आमच्यामध्ये भांडणं लावायची कामं करतात. कशाला? तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला आमचं काम करून द्या. तुम्ही जॉबला जा, तुम्ही नसेल बघायचं तर नका बघू. एक वीस कमी झालं तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही नाही बघितलं तरी. पण आम्हाला हे कशाला करता, डिमोटिवेट नका ना करू. आम्ही पुढची पुढची प्लॅनिंग करतो का तुम्हाला असे ब्लॉग देऊ, तसे ब्लॉग देऊ, पण तुम्ही असे कमेंट करतात ना का आम्ही ब्लॉगिंग सोडून द्यायला डिमोटिवेट करून.
खरं खरं बोलू ना, कमेंट्स अँड आमचा सिल्वर बटन पण नाही आलं. ठीक आहे, आम्हाला नाही आलं तर नाही आला, पण आम्ही आमच्याकडे जितकं होईल तेवढे मेहनत करत जाऊ, कारण का आम्हाला चांगलं वाटतं. आमचे आता आमचा बाबू 8 महिन्याचा झाला. आज डिलेवरीचा ब्लॉग त्यादिवशी बघून ना तो स्वतः हसत होता आणि थोड्या वेळाने रडायला लागला. म्हणजे तुम्ही समजा का छोट्या बाबूने आता ते पहिलेची व्हिडिओ बघून तो आत्ता एवढा खुश झाला, परत रडला, इमोशनल समजा झाला, किती भारी वाटलं. मोठा होऊन बघेल तर किती बोले मम्मी, अरे मम्मी पप्पांची इज्जत करेल, कारण की ती मम्मीने दुःख केलं आहे, मम्मी किती त्रास करत होती, सर्व त्याला दिसणार आहे. तर ते चांगलं असतो. त्याच्यामुळे आम्ही ब्लॉगिंग आमची कंटिन्यू राहणार. आम्हाला किती कोण काय बोललं, किती शिव्या घातलं तरी आम्ही ब्लॉगिंग नाही सोडू शकत. आम्हाला चांगलं वाटतो. आता ब्लॉगिंगच्या सहाऱ्याने आपण माणसं कुठे पुढे पुढे पोचत चालले. आता तुम्ही विचार करा, बिग बॉसमध्ये सर्वजण जायला लागले, कुठे पण जाऊ पण जाऊ, आम्हाला नाही असं जायचंच आहे, पण आम्ही पुढे. आणि बोलत होते का कोमलचा चेहरा खराब झाला आहे. अरे एक पोराची आई झाली ती, आता कमेंट आली ती, एक पोराची आई झाली, एवढं कामं करते, अख्खं घरात सांभाळते, 4 जणांचं जेवण सर्व करून तुम्ही येऊन माहिती का, एक दिवस जर बाई घरामध्ये नसेल ना तर हॉलची आणि जी किचनची हालत होते ना ती मी स्वतः बघितली आहे. अख्खा भांडी अशीच राहतात. बाई ज्याच्या घरात, आमच्या घरात 4 माणसाने एकच बाई आहे. दादाचं लग्न होईल तेव्हा येईल तेव्हा आमची आई असती ना तर आत्तापर्यंत आम्ही अजून खूप पुढे गेलो असतो, बिझनेस पण उभा केला असता. आता 2 वर्षांनी आम्ही ते बिझनेस करणारच आहे, पण आम्ही आता का नाही करत, आमचा बाबूसोबत आम्हाला दिवस घालवायचे, जे जे ते जे काय बोलतात मुमेंट्स बघायला भेटतात ना, ते खूप आणि खूप मस्त आहे.
बरोबर.
मला पण कमेंट आली का तू जरा बोबडा बोलतो. ठीक आहे, बोबडा तर बोबडा, आता फरक नाही पडत, बोबडा असो काय असो, माणसाने पुढे जायचा.
ठीक आहे ना. लोकांना आम्ही बोबडं बोललं, लोकांना आमचा असा आवडतो, पण जे कमेंट करणारे असतात ना, फुकट नेगेटिव्हिटी म्हणजे नेगेटिव्हिटी पसरवतात ना, त्यांना काहीच गरज नाही नेगेटिव्हिटी पसरवायची. त्यापेक्षा स्वतःच्या लाईफचा विचार करा, स्वतःच्या लाईफचा विचार करा, पुढे कसं जायचं ते.
मी बोबडा हो. <laughs>
दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये इंटरफेअर करून त्यांची फुकट हे करण्यापेक्षा कोणी कोणी तर आमच्या बाबूवरती पण येतं का बाबू हसत नाही, बाबू ॲक्टिव्ह नाही ना, काय गरज पडली तुम्हाला?
हां,
आम्ही आमचं सांभाळून घेऊ. आम्ही त्याची हसण्याची मुवमेंट आमच्या फोनमध्ये लॉक करून ठेवलेली आहे.
तुम्हाला बघायचं ना बाबू हसत नाही काय हसत नाही, तर आजच रील टाकली बाबूच्या अकाउंट, स्वराज देशमुख नाव आहे, जाऊन बघा किती हसतो आणि किती रडतो आणि किती मस्ती करतो. चला मग आता जाऊया आपण गोप्रो घ्यायला. काय सांगायचं ना काय ना फुकट आमच्या मनामध्ये जे होतं ते आम्ही बोलून टाकला, आज ब्लॉगमध्ये कंटिन्यू केला. बरेच जण बोलतात पण खूप, आणि काय काय जणांचे एवढे भारी कमेंट्स आहे ना, तर खरंच गाईज तुम्हाला कमेंट करतात ते.
आणि आम्ही क्वेश्चन आन्सर पण ब्लॉग करणार.
आता आम्ही 2 विनर काढणारे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, घाणेरडी करा का चांगली करा, पण कमेंट्स करा. आम्ही ब्लॉगमधनं गिव्हअवे देणारे 2, तर लवकरच कोण पण 150K subscriber होईल, फक्त 10,000 बाकी, फटाफट फटाफट सबस्क्रायबर करा, शेअर करा आमचा चॅनल. आणि चलो let's go, अभी निकलेंगे आपण. पहिले आपली गाडी महिंद्रा, आपली थारमध्ये काहीतरी फॉल्ट आलं आहे गाईस, काहीतरी नाही इंजिनमध्ये काहीतरी झालं, थोडंसं पाण्यामुळे वाटतं का कशामुळे झालं काही समजलं नाही मला. मी कुठे गाडी टाकली नाही तर नुसती वॉर्निंग देते. तर गाडी पहिले महिंद्रा शोरूममध्ये नेऊया, ऑइलिंग बिलिंग काही कमी असेल तर ते करून घेऊ.
ऑइलिंग कमी आहे.
आणि तसंच गोप्रो घेऊन येऊया येताना.
चल. अरे.
मी काय बोलते, तुम्ही विचारत असतील बाबू कुठे, तर बाबू ना आम्ही काल तुम्हाला बोललो, मी काल तुझा ब्लॉग होता तर तुम्ही बघितलंच असेल का बाबूचा आम्ही शूट वगैरे केलं.
हा, अजून एक मला बोलायचं आहे, पकड. नाही नाही, मला मला मला
थांब, तर बाबूला आम्ही ठेवले मम्मीकडे आणि आता चाललोय घ्यायला.
आणि एक बरंच जण बोलायचं होतं का, बोलतात का कोमलची मम्मी इथे तिथे आणि कोमल तू बाबू इकडे इकडे ठेवतो. तर कोमलची आई पण आमच्या आईसारखीच आहे, कारण का ती बाबूला खरंच ते आई नसते ना तेवढा सपोर्ट आम्हाला भेटला नसता, खरंच बोलतो.
पकडा.
तर देवाने आमच्या आईला नेलं, तर आमच्याकडे आई नाही, तर त्याच्यामुळे आम्हाला खूप कमी होते. पण त्यांची आई एवढी चांगली आहे, समजदार आहे का ती समजून घेते सर्व गोष्टी. आणि आम्हाला त्यांच्यामुळे थोडाफार टाईम भेटतो ब्लॉगिंग करायला, व्हिडिओ करायला, आणि बाबूला पण सांभाळतात. आणि खरं म्हणजे छोट्या बाबूसाठी ना एक जण तरी पाहिजेलच एक्स्ट्रा. आता आम्ही दोघं तर कंटिन्यू बिझीच असतो बाबूला सांभाळण्यामध्ये, जेवण करण्यामध्ये, सर्व कामामध्ये, जिम पण आपलं पण ड्रीम आहे, ते सर्व गोष्टीमुळे अजून तर
तेच मग सांभाळून म्हणजे माझी मम्मी तुम्हाला माहिती आहे फक्त ती घरातलंच काम नाही करत, ती एक म्हणजे बिझनेस म्हणजे तिचा हे जे पण काम पण असतं, म्हणजे ती पोस्टाची एजंट पण आहे.
तिच्या
म्हणजे ती महिन्याला 1-1.5 लाख ती कलेक्शनसुद्धा करते. म्हणजे असं नाही का फक्त ती घर बसल्या बसल्या तिकडचं बघते इकडचं बघते, ती सगळं कलेक्शन करून त्यांच्या घरी माझ्या दादाचा डब्बा असतो तो डब्बा करून ती इकडे येते. आणि म्हणजे तिला हाऊस आहे, म्हणजे तिला वाटतं ओढ लागते तिला. एकदा जरी बाबूला ती आंघोळ घालायला नाही आली ना तर तिकडे घरी रडते आणि जेवण वगैरे सोडून देते. मग पप्पा लगेच मला फोन करून बोलतात का मम्मीने जेवण सोडलंय, मग ती आम्ही जातो भेटायला मम्मीला, असं करतो.
आणि आणि ती एक कोणतरी होती, कोणतरी कोणतरी XYZ, ती आपली लायकी काढत होती. तिला आमची लायकी दाखवेल ना तर तू बघत बसेल.
नाही तुम्ही थांबा, हा व्लॉग आमचा एकदम खुशीचा आहे. आम्ही एक व्लॉग असा बनवणार आहे ज्याच्यामध्ये आखी कमेंटचे आम्ही आन्सर देणार आहे पद्धतशीर, आणि चांगल्या कमेंटचे पण देणारे.
हां,
बाबू विचारतात ते किती महिन्याचं ॲक्च्युली वगैरे सगळं, तर क्वेश्चन आन्सर तर आम्ही लवकर एक व्लॉग करणारच आहे.
लवकर क्वेश्चन आन्सर करा तुम्ही, ते पण भेटेल. चल चल, let's go, जाऊ चल.
तर चांगल्या व्लॉगची आम्हाला वाटणार जायची म्हणून चला कंटिन्यू करा.
हां, जाऊन द्या. आता कोणाची लायकी काढायची ना आपल्याला, आमची लायकी काय ते आम्हाला माहिती आहे. लायकी नसेल आमची काय तरी आमच्या दम एवढा का आम्ही आमची लायकी पुढे करू, लायकी करून पुढे जाऊ. मंदिर
तरी बाहेरच्या लोकांना पैसे देऊन ठेवला, कारण तुम्ही ना माझ्या पैशावर बोलू शकता. मोबाईल तर आम्ही कधी पण असं मी एमर्जन्सी गुगल पे चालत नाही ठेवायला, तर तुम्ही नाही गायब करून टाकता तो.
तिच्या मागे ना. सॉरी बेटा, आईने ना मोबाईलच्या मागे 500ची नोट ठेवलेली, मला बघूशी नाही वाटली, मी वापरून टाकली. नवऱ्याचं कामच असं पैसे वापरायचे आणि बायकोचं काम आहे पैसे जपून ठेवायचे.
असं नाही का एकदाच ठेवली आहे.
मग तू जपून ठेव ना, तुझी चुकी ना ती.
तुम्हाला माहिती आहे ना किती काटकसर चालते, एवढी 500ची नोट कधीपासून ठेवली अजून वापरली नाही.
हो, म्हणजे ना बोलो कधीपासून ठेवली तर जरा ती खराब होऊन जाईल, फाटून जाईल, त्याची वापरली.
ती बाबूचा व्हाईट कलरचा कुर्ता
हा, चालते ती नको ती.
अरे चेंज करायचा आहे घ्या तर मी
अगं ती चेंज करा, जितका लांब जाऊ ना तेवढं 200ला डिझेल जाईल बाबू. 200 रुपयाचा कुर्ता 200 डिझेल जाईल. काय बोलायचं मी आता हिला सांगा. हिने कुर्ता आणलाय गाईज एक छोटूसा बाबूसाठी आणलेला, आणि तो एवढा लांब आहे ना, तिकडे चेंज करायला जाईल ना, CNG गाडी असेल ठीक आहे, 50-60 रुपयात पोहोचेल. पण आता आपली थार नाही याची बोलतो 200 रुपयाचा डिझेल घालवायचा, एवढा लांब जायचा आणि 200 रुपयाचा कुर्ता येतो. काय बोलायचं आता सांगा.
आणि हे बघा किती भारी पाणी भरलं आहे. असं पाणी बघितलं ना लय मजा येते, पण पुढे जायला लय फाटते माझी, कारण का इथे आम्ही क्रिकेट खेळायचो. हे झाड आहे आंब्याचे, इथे आंबे काढायचो. आणि ना आता काय सांगू तुम्हाला, इकडे जायला एवढी फाटते, कारण का इकडे साप होता तर एवढा मोठा ना, माझ्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्हाला मी दाखवेल, व्हिडिओमध्ये टाकेल. मी तिकडनं येत होतो एकदम स्ट्रेट आणि सापमध्ये थांबलेला. मला वाटलं कधी रशी, मला लय किडे, तर आपल्याला एवढे किडे ना, असं तसं करायला गेलो आणि बघतो तर काय मोठा जनावर साप. आता साप बघितला ना, एवढी फाटली. बघ इथे अजून एक साप आहे, घ्या, पण मेलेला आहे रे जायला. बघा दिसला का तुम्हाला? हा बघा मेलेला साप आहे, मेला आहे, मेला आहे, जिवंत आहे का समजत नाही. आणि इथे लय साप आहे, तर इथनं तिकडे जायला भीती वाटते. आता आमची गाडी आहे तिकडे, तर बघा मॉडेल झाली आहे.
ए माझी बबडी.
एसके तुला ना कमेंट केलेली काय माहिती का, संतूर मॉम कमेंट केलेली ना, तर त्याच्यावर पण ती बाई एक जण तुला बोलली.
अरे मी बोलली ना तुम्हाला आज मूड नाही खराब करू, मी नंतर आन्सर देईल सगळ्यांचे, एक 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 का हिसाब बाकी आहे. बाबडू.
बघा कशी मेहनत करतात ह्या जगामध्ये. बघा हे सर्वजण बाहेरनं आलेले.
मी अशी मेहनत करू का हो तिच्या कामाला सांगू?
तू अशी अशी उचलली ना तर तुला मानला असे, अरे ती उचलेल तर असं तुला मानेल आम्ही. हे सर्व एवढं मेहनत करतात ना, काय सांगू तुम्हाला. बघा अख्खे सिमेंट, अख्खं गटारीचं काम चालू आहे, पाणी अडतो म्हणून तेवढे पाण्या पावसाचे बिचारे एवढी मेहनत करतात, अख्खा रस्ता बिस्ता बनवतात ते.
ए गुंडिया.
आणि इकडनं गटार होईल पहिले, मग इकडनं एकदम नीट झाली ना म्हणजे काय टेन्शनच नाही. त्याशी गाडी पण गेलते इथे आतमध्ये, नवीन लोकांना समजत नाही. तर आता आपण जाऊया.
तर तुम्हाला बाबूला बघितल्याशिवाय मजा येत नाही ना, तर दाखवते
चेन नाही पडत म्हणून आम्ही व्हिडिओ कॉल करत असतो आमच्या बेबीला. आता आमचे असे व्हिडिओ दिसत जाईल,
बघा तुम्ही. अरे कॉल उचल ना, व्हिडिओ कॉल.
अपनी बेबी रेडी हुई है. अरे यार गाडी धुतल्यावर एवढी भारी वाटते ना बघायला, का हिला पण बघायला एवढं भारी नाही वाटत. तेव्हा चकाचक झाली आहे. कुठे काय क्रॅश बिश नाही ना, फक्त बंपर आहे ना आपला बंपर, हा बोनेट काय माहिती काय याला नसकंडी लागली, छोटे मोठे जाम क्रॅश येतात ते, पूर्ण क्रॅश क्रॅश झाले. तर PPF करायचं नाही तर सिरामिक कोटिंग करून टाकूया. PPF नको, PPFला लय इन्व्हेस्ट करायला लागतात पैसे, 50-60 हजार रुपये. तेवढ्यात गाडीचा अख्खा पूर्ण कलर पेंट होऊन जाईल, तर PPFची गरज नाही एवढं. तुम्ही विचार करा, आता कधी ॲक्सिडेंट झाला बाय चान्स, हा आपला ह्या भागचा ॲक्सिडेंट झाला, हा तर ही भाग फक्त आणि फक्त शोरूममध्ये 5-6 हजार रुपयाला होऊन जाईल खर्चामध्ये. आणि PPF मारला असेल तर PPF एकदा मारायचा 50,000 रुपये एवढा, आणि गाडी कोण माणूस 5-6 वर्षाच्या वर वापरतच नाही, तेवढं PPF करायची गरज नाही आपल्याला. आणि हे माझ्या मित्रांनी लडाखवरनं आणलेला, तर हे खूप भारी आहे आणि एकदम मस्त आहे. पण ते नीट नाही लावलं, जरा असं नीट लावायला लागेल. लडाखवरनं आणलंय, आपलं ड्रीम आहे गाडी घेऊन जायची लडाखला. जाऊ शकतो ना गाडी घेऊन लडाखला आपण? हां जाईल मी. अरे इथे शूज पडले. आहे मिशाल आणली आज पण. मिशाल मिशाल काय आणते नुसतं नुसतं बॉक्समध्ये. कसले पार्सल आले ह्या?
माहिती नाही मला.
बघा काही पार्सल आलंय काहीतरी ॲडसाठी. डिंगणी डायरेक्ट पाठवून नाही विचरत विचरत ना आम्हाला, आता आमच्या एसकेला विचरत ना डायरेक्ट मॅम मेलो आपके लिए भेजा है, ॲड करो.
थांबा ना.
काय खोलाच आहे?
मग एवढं जड काय बघायचं मला.
आम्ही खोलतो ना तुझ्या अगोदर.
मी सांगू का, गण आहे याच्यात.
काय बोलू नको, असं गेला तुला गायामध्ये लो लॅपचं आहे.
लवलं
चल समजलं मला काय, चल ते फायनल लावायचे ते दोन डबल आलो आहे महिंद्राच्या शोरूममध्ये आलो आहे.
काय सांगू
तर आपली गाडी बाहेर उभी आहे, आता DAF टाकून घ्यायचं म्हणजे तर टाकू आणि नंतर बघू. गाडी तर भरपूरच आहे, लॉंग टाईम शोरूमला आलतो आणि टाकून घेतलं आता मी ते.
झाल्यावर
फायनली आलेलो आहे आम्ही आता कॅमेऱ्याच्या इकडे. तर तिकडे आवाज दिला त्या मित्रांनी, तर बघून येऊया, मग तुम्हाला सांगतो मी.
पुढे बघा, पुढे गटार.
हो यास बघितलं मी गटार, एवढं काय नाही दिसतं मला. तर आपण जाऊया शॉपमध्ये आणि गोप्रो बघू आणि नंतर मग बघू पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया.
ठीक है, वो वहाँ पे भी 2% के ऊपर नहीं रहेगा। GST VST मिला के 2%।
वो देखो फोन लगेगा. सो गाईज आम्ही कॅमेरा बघितला, चेक केला, पण आम्ही ते विचार करतोय दांडी आहे ते नुसतं आपण घेऊन कुठे पण कसं काय फिरायचं असं विचार करतोय.
नाही, ॲक्च्युली आम्ही घ्यायची होती पण ना ती स्टिक पण अवेलेबल नाही जी आम्हाला हवी होती नाही का छोटीवाली. ते बोलले उद्या परवा येणार आहे, तर आम्ही उद्या परवा परत एकदा राऊंड मारतो.
बघू उद्या.
कारण जी आहे ना मोठी एकदम, ती अशी जे लोक नाही का पहाडीवर जातात किंवा ज्यांना पूर्ण लोकेशन दाखवायचं असतं त्यांच्यासाठी ठीक आहे, पण आम्हाला जी डेली यूजला स्टिक हवी आहे ना ती आता नाही आहे. ते बोलले उद्या एकदा चक्कर मारा, मग आम्ही ती स्टिक वगैरे यूज करून बघू, कारण विदाऊट स्टिक तर ते असं पकडू नाही शकत पूर्ण दिवस हातामध्ये.
हा स्टिक म्हणजे कसं आपण गोप्रो कामाची वस्तू एक छोटा आहे, कुठे पण असं घेऊन असं व्हिडिओ काढू शकतो. फक्त स्टिक आहे ना त्याचं एक वांदा आहे, कारण खिच्यामध्ये ठेवायची, कॅमेरा लटकून ठेवायचा, ते काढा खोला. ठीक आहे चला बघू, ट्राय करू. सो गाईस फायनली ना आता आलो मी फायनली कल्याणच्या आसपास आलो आहे. पण ना आम्ही फर्स्ट टाइम म्हणजे असं दोघं एवढं कन्फ्यूज झालो वस्तू घ्यायला. आता काय करू, संसार चालू म्हणजे गोप्रो घेऊ का नको घेऊ, यूज होईल का ना होणार, तर ते समजत नाही. तुम्ही पण आयडिया द्या.
ॲक्च्युली कसं दोघांकडे
तर कोण गोप्रो वापरत असेल, ब्लॉगिंग करत असेल, तुम्ही प्लीज आम्हाला आयडिया द्या, कारण का सांगा आम्हाला का कसं काय म्हणजे घेऊ का यूज करू मोबाईलपेक्षा गोप्रो का मोबाईल यूज करू, का बोलते?
मला काय वाटतं सांगू, दोघांकडे पण फोन म्हणजे आयफोन आहेत आणि ज्यांच्याकडे कसं म्हणजे मोबाईल क्लिअरिटी नसते ते लोक जास्त करून प्रिफर करतात गोप्रो. आणि जे लोक ट्रॅव्हल करणारे असतात, बाईक राईडवाले असतात, त्यांना कसं इथे लावलं छोटीसं चालले, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आणि आमच्यासाठी कसं आता आम्ही डेली ब्लॉग करतो, कुठं पण आम्हाला वाटलं का फोन आमच्या हातामध्येच असतो का आम्ही लगेच काढून लगेच शूट करू शकतो. पण आम्ही कसा विचार केला का ती गोष्ट कॅरी करायला एकदम सोपी आहे, सिम्पल आहे, म्हणून आम्ही बघायला विचार करून आलतो का घेऊया म्हणून. आणि इथून पुढे बाबू वगैरे कधी आता पोरं अशी मोबाईल घेऊन बसतातच एकाचा कोणाचा तरी, तो मोठा होईल तर एक मोबाईल आमचा पॅक होऊन जाईल त्याच्यामध्ये, तर पुढे जाऊन आम्हाला असं वाटतं त्याचा यूज होऊ पण शकतो. तर मोबाईल समजा बाबूकडे असला तरी आम्ही त्याच्यामधून शूट करू शकतो.
तर असा पण एक विचार करतोय आम्ही, बघू घरी जाऊन.
परत चार्जिंगला लावा, परत मोबाईल दोन चार्जिंग लावा, हे तीन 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 मोबाईल चार्जिंग लावायचे, परत गोप्रो चार्जिंगला लावायचा, परत ती काठी लावायची, काढायची, ब्लॉग शूट करायचा, परत काढायची ठेवायची, परत ब्लॉग शूट करायचा.
हा, आम्हाला ती गोष्ट अजिबात नाही जमत.
मग आपला मोबाईल काढ कुठे पण कर शूट.
आमच्याकडे ना 4 प्रकारचे माईक आहेत आत्ता पण घरी, म्हणजे एक वायरवाला, एक विदाउट कॉ, पण सगळं चार्जिंगच्या गोष्टींना आम्ही ना बिलकुल कंटाळतो या गोष्टीला, यूज नाही करत, असं होऊन जात.
हा हो ना, माईक पण आमच्याकडे, पण माईक आम्ही चार्जिंगला करत नाही, यूज पण नाही करत. फक्त गोप्रो मध्ये जरा आवाज जरा चांगला येत होता, पण काय नाही, आपण जोरात बोलू तर होऊन जाईल. आपली एसके आता जोरात बोलायला शिकलेली आहे आता ते एसके भांडायचं नाही.
यस.
एसके आता पूर्ण प्रॉपर म्हणजे प्रॉपर आता आई झाली आहे ना, तर आता तिचा आवाज ॲटोमॅटिक वाढलेलाच आहे असं पण बघायला गेलं तर.
हो का, बाई झालं आवाज वाटतो आई झाल्यावर. आता बाबू चालायला लागेल तेव्हा बघा माझा आवाज कसा असेल.
ए चॉप बस.
नाही हो, बिचारायला असं नाही. फायनली बाबूला घ्यायला आलो आम्ही घरी आणि बाबूला पप्पांकडे चिपकून बसलाय, कोणाकडे जायला तयार नाही.
बघ डोळे मिटून बघ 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 कसलं प्रेम चाललंय उठून.
आणि मग कसे पप्पी पप्पी करते, कसे प्रेम करते पप्पाला तू.
आता बघा स्वराज चल,
आम्ही कपल डान्स करतो.
आईकडे पण जात नाही तर मम्माकडे पण नाही.
लगेच कळत त्याला स्पर्श.
हाय
चल बाबू स्वराज चल चल, हे बघ
<laughs> आता मी
तुझ्याकडे पण नाही ना तो.
हा ना,
चल चल बाबडी ये बघा का, चल चल ये चल चल बाबू खाऊया आपल्याकडे ना, चल चल.
कन्फ्यूज आला आला दूध प्यायसाठी आला.
माझ्याकडे बघ कसं आहे बाबू.
डिंग डिंग डिंग
स्वराज चल,
ए नाचतोय.
आता नाही, आता नाही.
ए लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े के दम पे जो मारा, लकड़ी की काठी का आपण डान्स तो होऊन द्या आमचा.
स्वराज या चल. वा चल बाबू, चाललो मी, चल.
हा हा
लकड़ी की काठी काठी के घोड़ा, घोड़े के दम पे जो.
नाही.
अरे ढोपर फोडे डान्स.
बघा आई, आईचं आणि मुलाचं प्रेम. 2-3 तास सोडून गेली पण त्याला असं वाटलं कधी येईल मम्मा. असंच असतं आईचं आणि मुलांचं प्रेम.
आले बस ना, कशाला ते तोंड फोडून घेतो. ए लकड़ी की काठी काठी पे घोड़ा.